सातारा येथे भरसभेत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना आली चक्कर. जरांगे पाटील यांना उपचारार्थ रुग्णालयात केले दाखल. मराठा आरक्षणासाठी लढा देत असलेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण रॅलीसाठी साताऱ्यात दाखल झाल्यानंतर त्यांचे सर्वत्र उत्साहात स्वागत करण्यात आले. मात्र मराठा समाज बांधवांना संबोधित करत असताना त्यांना अचानक चक्कर आली. स्टेजवर चक्कर आल्यामुळे ते अचानक खाली बसले. दरम्यान मराठा समाज बांधवांनी त्यांना सावरत पाणी दिले व उपचारार्थ दाखल केले. सातारा येथील ऐतिहासिक गांधी मैदान येथे पोहोचल्यानंतर जरांगे पाटील यांनी सभेच्या स्टेजवर जात समाज बांधवांना संबोधित करण्यास सुरुवात केली. यावेळी काही मिनिटे बोलल्यानंतर त्यांना अचानक भोवळ आली. हात थरथरू लागले आणि ते स्टेजवरच खाली बसले. अचानक घडलेल्या या प्रकारानंतर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्हा मराठा क्रांती मोर्चा समन्वयकांनी जरांगे पाटील यांना पिण्यास पाणी देत उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी मनोज जरांगे पाटील यांना विश्रांती आवश्यक असल्याचे सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.